तर आज आपण वाळवण रेसिपीमध्ये पालकाचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकाल हे पापड किती पातळ बनवून तयार झालेले आहेत. अजिबात हे कुठेही फाटलेले नाहीत किंवा तुटलेले नाहीत. अगदी परफेक्ट प्रमाणात आणि अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे पापड मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. नवशिक्के असाल, पहिल्यांदाच बनवत असाल तरी देखील तुमचे हे पापड अगदी असेच बनवून तयार होतात. आणि इथे तुम्ही बघू शकाल कढईमध्ये तेलात हा पापड टाकल्यानंतर कढईभर फुलून तयार होतो. कढईत देखील मावेनासा होतो, इतका मोठा हा पापड बनवून तयार होतो. अगदी खमंग आणि खुसखुशीत लागतात. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, Cook With Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा. त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर इथे आपल्याला सगळ्यात आधी पालकाची प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी ते मी एक जुडी पालकाची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेले हे पालकाची पानं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं शक्यतो छोटं वापरायचं, म्हणजे पालकाची प्युरी बनवताना त्यामध्ये मोठे मोठे कण राहणार नाहीत. आणि शक्यतो सर्व पालकाची जोडी एकाच वेळी घालून घ्यायची, म्हणजे अगदी स्मूथ अशी पालकाची प्युरी बनवून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकाल या भांड्यामध्ये सगळी पालकाची जोडी मी टाकून घेतलेली आहे. पाव कप पाणी घालून मिक्सरला छान अशी पेस्ट तयार करून घेतली. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी पेस्ट तयार झाली. यात पालकाचे पानं अजिबात राहिलेले नाहीत. तर पालकाची प्युरी तयार झाली आणि आता इथे आपल्याला तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही एका भांड्याचा माप घेऊ शकता. तर इथे मी छोटा कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्यानेच इथे मी दोन कुकरचे डबे भरून तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाचं पीठ घेताना स्वच्छ चाळून घ्यायचं. मैदा चाळायची चाळणी जी असते त्या चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जो कचरा असतो तो निघून जातो. आणि तुम्ही बघू शकाल इथे मी हा कचरा बाजूला केला आणि इथे आपलं तांदळाचं पीठ हे चाळून झालेलं आहे. इथे मी गॅसवरती एक जाड तळाची कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये पालकाची प्युरी काढून घ्यायची आहे. ज्या भांड्याने दोन भांडे तांदळाचं पीठ घेतलं त्याच भांड्याने तीन भांडे इथे आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक भांडं पाणी भरून यामध्ये घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला पालकाची प्युरी लागलेली होती, त्यातच पाणी घालून यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी दुसरं भांडं आणि तिसरं भांडं, तीन भांडे भरून इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. तर आता यामध्ये दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालून घेऊया. तिळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा ओवा घालायचा आहे, दोन चमचे मीठ घालायचे आणि एक चमचा इथे आपल्याला पापडखार घालायचा आहे. पापडखार देखील एक चमचाच घालायचा, खूप जास्त घालायचं नाही. जास्तचं पापडखार घातलं तर पापड तळल्यानंतर खूप तेलकट होतात. तर टाकलेले सगळे पदार्थ एकदा मिक्स करून घेऊया आणि छान अशी पाण्याला उकळी काढून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये तांदळाचं पीठ मिसळून घ्यायचं आहे.
तर एका हाताने तांदळाचं पीठ टाकत राहायचं आहे आणि दुसऱ्या हातात बेलण्याच्या सहाय्याने हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बेलण्याच्या सहाय्याने पीठ मिक्स केल्याने यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत आणि जेव्हा नंतर आपण पीठ हे मळायला घेतो तेव्हा खूप जास्त ह्याला मळत बसण्याची गरज लागत नाही. तर तुम्हाला जर हे एकट्याने जमत नसेल तर तुम्ही कोणाला तरी सोबत घेऊ शकता. तर पहा, अगदी छान असं हे पीठ यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे बेलण्याला लागलेलं पीठ आपण काढून घेऊया. खूप जास्त डार्क कलर येत नाही. तुम्हाला जर खूप जास्त डार्क कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये हलकासा हिरवा रंग घालू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकाल हे पीठ मी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये कुठेही कोरडं पीठ दिसत नाहीये. तर आता यावरती आपण ताट झाकून ठेवूया. गॅस बंद करायचा आणि एक पाच ते दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं. आणि एक पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल हे छान असं पीठ हलकंसं थंड झालेलं आहे. तर आता हे थोडं थोडं पीठ आपण एका मोठ्या ताटेमध्ये काढून घेऊया आणि अगदी छान असं हे आपल्याला मळून घ्यायचंय. तर पीठ गरम आहे त्यामुळे हाताने मळलं जाणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीचा एखादा तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याने या पिठातल्या सर्व गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर आत्ता जर आपण या पिठातल्या सर्व गाठी मोडून घेतल्या तर नंतर जेव्हा आपण पीठ वाफवून घेऊ तेव्हा आपल्याला खूप जास्त पीठ मळायची गरज लागत नाही आणि पीठ देखील अगदी छान असं वाफलं जातं. तर पहा, इथे मी एक दोन मिनिटं असंच तांब्याच्या सहाय्याने यातल्या सर्व गाठी मोडून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकाल अगदी प्लेन असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी वगैरे राहिलेल्या नाहीत. तर आता ह्या पिठाचा थोडा थोडा भाग घ्यायचा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हातावरती गोल करून याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. जसं आपण मेदूवडा किंवा बालुशाही बनवतो अगदी तशा पद्धतीने त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा हे पीठ आपण वाफवण्यासाठी ठेवू तेव्हा सर्व बाजूनी एकसारखं पीठ वाफलं जातं. तर आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे वडे बनवताना खूप जास्त मोठे मोठे बनवायचे नाही, तर मीडियम साईजचे वडे बनवून घ्यायचे, म्हणजे छान एकसारखे वाफले जातात. तर पहा, अशाच पद्धतीने हे सगळं पीठ मी मळून घेते आणि सगळ्या पिठांचे अशाच पद्धतीने वडे देखील तयार करून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकाल सगळं पीठ मी छान असं तांब्याच्या सहाय्याने त्याच्या गाठी मोडून सगळ्या पिठाचे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि बघू शकाल अगदी एकसारखे वडे तयार करून घेतलेले आहेत. खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त लहानही करून घेतलेले नाहीत. तर आता हे वडे वाफवण्यासाठी इथे आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे, त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे, तुम्ही पोह्याची किंवा कुठल्याही स्टीमरची चाळणी असेल ती वापरू शकता. आणि आता यावरती आपल्याला सर्व वडे ठेवून घ्यायचे आहेत. एकावर एक ठेवले तरी काही हरकत नाही, अशा पद्धतीने हे सगळ्याकडून वाफले जातात.
तर इथे मी हे सगळे वडे चाळणीवरती ठेवून घेतलेले आहेत आणि गॅसवरती एकीकडे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं का त्यावरती हे चाळणी ठेवायची आणि यावरती एखादं टोपलं किंवा छान असं झाकण लावायचं, ज्यामधून वाफ बाहेर जात नाही असं झाकण लावायचं आणि एक पंचवीस ते तीस मिनिटे आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आणि गॅसवरती हे पीठ वाफायला ठेवल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम हाय ठेवायची, मोठी ठेवायची. म्हणजे मोठ्या गॅसवरती हे पीठ वाफून घेतलं तर वाफ ही सगळीकडे एकसारखी लागली जाते आणि एकसारखे वडे हे वाफून तयार होतात. आणि एक पंचवीस ते तीस मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकाल हे वडे छान असे वाफलेले आहेत. हात लावल्यानंतर अजिबात हाताला पीठ चिटकत नाही किंवा या वड्यावरती एक वेगळीच चकाकी येते, तुम्ही बघू शकाल. अशा पद्धतीची चकाकी आली का समजायचं इथे आपलं पीठ छान असं वाफलेलं आहे. तर वाफवलेलं पीठ हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यातलं थोडं थोडं पीठ घेऊन आपण मळून घेऊया आणि बाकीचं पीठ राहिलेलं शिल्लक आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. तर एका वेळी पाच ते सहा वडे आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत आणि शिल्लक राहिलेलं पीठ अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. आणि आता हे ताटेत काढलेलं पीठ आपण एखाद्या तांब्याच्या सहाय्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. गरम असतानाच हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे पीठ अजिबात मळलं जात नाही, हे गोष्ट इथे लक्षात ठेवायची. अशा पद्धतीचा तांब्या किंवा एखाद्या मॅशरने सुद्धा हे पीठ तुम्ही छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर पहा, हे सगळे गोळे मी छान असं तांब्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून तांब्याला चिटकलेलं पीठ काढून घ्यायचं आणि पाण्याचा हात लावूनच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागत नाहीत आणि अगदी छान असं हे पीठ देखील मळलं जातं. आणि तुम्ही बघू शकाल अगदी छान असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे तुम्हाला पापड कितपत लहान मोठे हवेत त्यानुसार तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकाल अगदी स्मूथ असे हे गोळे बनवून तयार होतात. यामध्ये अजिबात क्रॅक येत नाहीत किंवा यामध्ये गुठळ्यासुद्धा दिसत नाहीत. अशाच पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. एकसारखे गोळे तयार करण्यासाठी आणखीन एक तुम्हाला ट्रिक सांगते. तर त्यासाठी काय करायचं, एक मोठा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हाताला थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने लांबट रोल करून घ्यायचा आणि चाकूच्या सहाय्याने एकसारखे याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने गोळे केल्याने एकसारखे पापड बनवून तयार होतात. तर आता हे गोळे आपण छान असे गोल करून घेऊया आणि अशाच पद्धतीने ह्या सर्व पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल या सर्व पिठाचे मी छान असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे तयार केलेले पिठाचे गोळे असेच ठेवायचे नाही, नाहीतर ते सुकून जातात. तर एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये हे टाकून घ्यायचे आणि यावरती झाकण लावून ठेवायचं आणि जसे लागेल तसे एक एक आपल्याला हा गोळा काढून घ्यायचा आहे. तर तेलाचा हात अजिबात लावायचा नाही, हे गोळे अजिबात चिटकले जात नाहीत कारण हे छान असे वाफलेले आहेत, त्यामुळे एकमेकांना अजिबात चिटकून बसणार नाहीत.
तर आता हे पापड बनवण्यासाठी इथे मी पापड बनवायची मशीन घेतलेली आहे आणि अशा पद्धतीचे चौकोनी आकारामध्ये कट केलेले दोन पॉलिथिन घेतलेले आहेत. तर ह्या पॉलिथिनवरती हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे, खूप जास्त तेल लावायचं नाही, हलकंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आणि सुरुवातीलाच तेल लावायचं, पुन्हा पुन्हा याला तेल लावत बसायचं नाही, नाहीतर पापड हे वाळल्यानंतर तेलकट होतात आणि मग तेलाचा वास येतो. तर आता यावरती एक छोटासा गोळा ठेवून घ्यायचा, त्यावरती एक पॉलिथिन ठेवायची आणि दाबून छान असा इथे आपल्याला पापड तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त पातळ असा हा पापड बनवून तयार झालेला आहे. पापड बनवताना यावरती कुठेच तडा गेलेला नाही, अजिबात हा पापड फाटलेला देखील नाही. तर दुसरा देखील इथे मी पापड तुम्हाला करून दाखवते. सेम पद्धतीने पॉलिथिनवर एक गोळा ठेवायचा, दुसरी पॉलिथिन ठेवायची आणि छान असं दाबून हे पापड इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि दुसरा देखील पापड तुम्ही बघू शकाल अगदी तसाच पातळ आणि ट्रान्सपरंट असा बनवून तयार झालेला आहे. हा पापड देखील कुठेच फाटलेला किंवा तुटलेला नाही. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं मशीन नसेल तर तुम्ही प्लेटवरती सेम प्रोसेस करू शकता. दोन मोठ्या प्लेट्स घ्यायच्या आणि त्यावरती पॉलिथिन ठेवून अशाच पद्धतीने हे पापड तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा बेलण्याने बेलून सुद्धा हे पापड तुम्ही तयार करून घेऊ शकता. पापड तयार झाल्यानंतर अशा पद्धतीच्या एखाद्या कापडावरती किंवा साडीवरती किंवा एखाद्या पॉलिथिनवरती तुम्ही हे काढून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकाल सर्व पापड इथे आपले अगदी पातळ ट्रान्सपरंट असे बनवून तयार झालेले आहेत. एक सुद्धा पापड इथे आपला फाटलेला किंवा तुटलेला नाही. पीठ छान वाफलं गेलं का पापड देखील अगदी छान असेच बनवून तयार होतात. तर इथे आपले सगळे पापड बनवून तयार झालेले आहेत. तर हे पापड मी पंख्याखाली घरातच बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल काही पापड तयार होईपर्यंत बाकीचे पापड हे वाळले देखील आहेत. पापड छान पातळ झालेले आहेत, त्यामुळे अगदी लवकर फॅनखालीच हे सुकले जातात. उन्हात वेगळे वाळवायची गरज नाही, पण वाळवणाची रेसिपी आहे त्यामुळे एक दिवस हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि दोन दिवसानंतर इथे तुम्ही बघू शकाल अगदी छान असे हे पापड आपले वाळून झालेले आहेत. आणि वाळलेले पापड तुम्ही बघू शकाल कोणताही पापड तुटलेला किंवा चिरलेला नाही. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये हा पापड घालायचा. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकाल हा पापड कढईमध्ये मावेनासा होतो, इतका मोठा फुलून तयार होतो आहे, त्यापेक्षा चार पटीने हा पापड फुलतो. आणि हे पालकाचे पापड खायला नेहमीच्या पापडापेक्षा खूप जास्त चविष्ट लागतात. अगदी जिभेवर ठेवताच विरघळतात, इतके खमंग असे पापड तयार होतात. विकतचे पापड आणतो ते देखील यापुढे फिके पडतील, इतके चविष्ट आणि खमंग असे हे पापड बनवून तयार होतात. दुसरा देखील पापड तुम्ही बघू शकाल अगदी तसाच कढईभर फुलून तयार झालेला आहे. तर इथे मी काही पापड तळून घेतलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल एकूण एक पापड अगदी मस्त चार पटीने फुललेला आहे.
तर आता मी तुम्हाला दोन्ही पापडांची साईज दाखवते. वाळवून घेतलेला पापड आणि तळून घेतलेला पापड यामध्ये तुम्ही फरक पाहू शकता. वाळवलेल्या पापडापेक्षा तळलेला पापड हा चार ते पाच पटीने जास्त फुललेला आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील हे पापड एकदा नक्की ट्राय करा. नेहमीच्या पापडापेक्षा खूप खमंग असे बनवून तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात, जिभेवर ठेवताच विरघळतात आणि तुम्ही बघू शकाल किती खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि याआधी देखील मी गॅसचा वापर न करता मुरमुऱ्याचे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ते देखील नक्की पहा. आणखीन खूप साऱ्या पापडाच्या रेसिपी आहेत, ते देखील पहा. आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर Cook With Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.